प्रार्थना आहे. प्रभू आमच्यावरती कृपा करा. आम्ही जी प्रार्थना केली आहे कृपा करून आमची प्रार्थना स्वीकार करावी. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्मा विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे हे दत्त प्रभू आम्ही आज दुपारी चार ते पाच या दरम्याने संकल्प करण्यासाठी बसणार आहोत. प्रभू तुम्ही आमच्या हृदयामध्ये बसावे व आपली शक्ती आमच्या हृदयामधून सोडावी व आमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये, लग्नामध्ये, धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये, गाई गोठ्यामध्ये जी काही बाधा असेल ती सर्व बाधा आज इथे करण्याची कृपा करावी. प्रभू आमच्या जन्मातील काही निगेटिव्ह विचार आम्हाला या जन्मात सतावत आहेत. प्रभू आमच्या मध्ये काही बाधा असेल प्रभू आमच्या घरातील सदस्यांमध्ये व्यसनरूपी विचाराची स्मृती असेल ती आज इथे खेचून आणून नष्ट करण्याची कृपा करावी. पितृदोष असेल, कालसर्प असेल, नवग्रह बाधा असेल, एखाद्या देव कोप असेल, पूर्वजांचा काही शाप असेल, उत्पन्न करणारे तुम्ही आहेत, पालन करणारे तुम्ही आहे, संहार करणारे तुम्ही आहे. प्रभू त्रयमूर्ती रूपाने पाच या दरम्याने आमच्या हृदयामध्ये बसावे व आमच्या घरावरती कोणी तंत्र मंत्र यंत्र जादूटोणा शत्रू दुष्ट लोकांनी केलेली करणी उच्चाटन जारण मारण भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल ती सर्व पीडा आज इथे ठेचून आणून नष्ट करण्याची कृपा करावी. दोन मिनिटं शांत बसायचं आहे आणि तुमच्या समस्या मनोमन दत्त सांगायच्या आहे. दत्त प्रभू तुमच्या हृदयात बसतील, तुमच्या हृदयामधून शक्ती सोडल्या जाईल. ती शक्ती तुमच्या सर्व बाधा इथे खेचून आणल्या जातील. मग कोणी संचारबाधित असेल, घरातला एखादा सदस्य संचारबाधित असेल, त्याचा संचार खेचून येईल इथं.
मुलं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये लक्ष नसल, अंगावरती हाणायला धावून येत असतील, मुलं कोणाच्या प्रेम प्रकरणात अटकलेले असतील, घरातील एखाद्या सदस्याला वाईट वळण लागलेलं असल तर दत्तप्रभू इथे तुमच्या हृदयामध्ये बसतील. तुमच्या हृदयामधून शक्ती जाईल, घरातील सदस्याच्या मनात प्रवेश केला जाईल, मनामध्ये प्रवेश करून त्याच्या मनामधील जी काही निगेटिव्ह विचारांची स्मृती असेल, निगेटिव्ह रूपी विचारांचा सर्व इथे शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून मनोमन आपल्या समस्या मनोमन दत्त प्रभूंना सांगायचंय. मग काय कोणताही दोष तसंच कोणताही संकल्प हा बिना दक्षिणाचा पूर्ण होत नसतो. दक्षिणा म्हणजे तुम्हाला पितृदोष जर असेल तर तुमच्या पितरांच्या नावाने मी किती दान धर्म केला तर काही फायदा नाही. मी तर काही पापकर्म केलं नाही, पण ही वाईट शक्ती माझ्या मागे का? मागच्या जन्मातलं काही घेणं देणं राहिलेलं असू शकतं, या जन्मातलं नाही तर मागच्या जन्मातलं पापकर्म असतं. जसं आपण पेरू तसं उगत असतं, पेरल्याशिवाय उगत नसतं. जसं कर्म आसन आपलं तसं फळ हे निश्चित भेटत असतं. मनोमन आपल्या इच्छेनुसार आपला जो दोष आहे तो दोष जाण मनोमन आपल्या इच्छेनुसार संकल्प करायचा असतो.
थकलो आता. थांबायचे.
माणसं देव जेव घालू शकता का पंगत देऊ शकता, ज्याची त्याची इच्छा, कुणालाही सक्ती नाही. आपल्या इच्छेनुसार दक्षिणाचा मनोमन संकल्प करायचा असतो. दत्त प्रभूंची मूर्ती बनवलेली आपण सव्वा सात फूट उंचीची. आता उद्याला किंवा परवाला आपली दत्त प्रभूंची मूर्ती येईल, सव्वा सात फूट उंचीची मूर्ती इथं इथे आपल्या स्टेजवरती बसवायची.
मास.
एवढ्या तीन दिवसामध्ये मूर्ती येऊन जाईल. बाहेर महादेवाचं मंदिराचं काम चालू आहे. दान द्यायचं असेल तर मनोमन दान दानपेटीत टाकायचं असतं, त्यासाठी पावती बुक वगैरे जे भक्त घरून संकल्प प्रार्थना करतात नाही इच्छानुसार काढून ठेवायची असती. सक्ती कोणाला नाही, एक हजार रुपये ठेवू शकता. तीन वेळेस मोठा श्वास आणि सोडायचा आहे. दोन्ही हात वरती करायचे आहे. दोन्हीही हातांचं घर्षण करायचं आहे आणि ते हात आपल्या डोळ्यांना लावायचे आहे. तीन वेळेस करायचं आहे. तिसऱ्या असतात ते हात खाली जमिनीवर असतात. तीन वेळेस आपल्या मांडीवरती आपटायचे आहे. दत्त धाम सरकार की, दत्त धाम सरकार की, दत्त धाम सरकार की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, अनघा माता की, अनघा माता की, अपने अपने माता पिता की, अपने माता पिता की, अपने की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, की। गो माता की, गो माता की, गो माता।